आपलं स्वागत. आता पाहूयात पुढची मोठी आणि महत्त्वाची बातमी. बातमी आहे जम्मू काश्मीरबाबत. जम्मू काश्मीरच्या संदर्भात उद्या महत्त्वपूर्ण बैठक गृहमंत्री अमित शाहांनी बोलावलेली आहे. या बैठकीला अजित डोवाल आणि मनोज सिन्हा उपस्थित राहणार आहेत. काश्मीरमधल्या सद्यस्थितीचा आढावा घेतला जाणार आहे. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि उपराज्यपाल मनोज सिन्हा उपस्थित राहतील. जम्मू काश्मीरमधली नेमकी सद्यस्थिती काय आहे याचा आढावा शाह घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर काश्मीर संदर्भातली ही पहिलीच बैठक आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडनं. प्रशांत, नेमके काय अपडेट्स आणि कोणत्या मुद्द्यांवरती या बैठकीमध्ये विचार होऊ शकतो, चर्चा होऊ शकते?
केंद्रीय गृह सचिव अनिल बावा यांनी एक अत्यंत महत्वाची बैठक काल जम्मू काश्मीरच्या संदर्भात घेतली होती. त्यानंतर त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे की जम्मू काश्मीरबाबत उद्या एक अत्यंत महत्वाची बैठक केंद्रीय गृहमंत्री amit shah घेणार आहे. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासह उपराज्यपाल मनोज सिन्हा यांच्याशिवाय जर बघितलं आपण CRPFचे प्रमुख ते उपस्थित राहणार आहे. सर्व गुप्तहेर खात्याचे प्रमुख देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहे. या बैठकीमध्ये जम्मू काश्मीर सध्याची जी परिस्थिती आहे या परिस्थितीबाबत आढावा घेणार आहे. सोबतच जम्मू काश्मीरमध्ये ज्या विधानसभा निवडणुका घ्यायच्या त्या संदर्भात देखील या बैठकीत चर्चा होऊ शकते. केंद्रीय गृहमंत्री पदाचा कार्यभार घेतल्यानंतर ही पहिलीच बैठक amit shah यांनी बोलवली आहे. या बैठकीच्या माध्यमातून जम्मू काश्मीरला सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न देखील amit shah करीत आहेत. स्टुडिओ.
अगदी खरं आहे प्रशांत, आपण पाहतो आहोत की महत्त्वाची बैठक आहे. गृहमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर.